नमस्कार शेतकरी मित्रांनो, मे महिन्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पावसाचं सावट आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये, खास करून विदर्भामध्ये किंवा मराठवाडा असेल या भागांमध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे आणि पुढचे 2 ते 3 दिवस अशीच परिस्थिती महाराष्ट्रात असणार आहे. कुठले जिल्हे आहेत नेमके पावसाच्या रडारवर ते पण आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातील काही भागांनासुद्धा पावसाचा इशारा आहे. नक्की कोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे, नक्की कोणते जिल्हे पावसाच्या रडारवर असणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांना तसेच येलो अलर्ट आहे, तसेच सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. काही जिल्ह्यांना तर गारपिटीचा सुद्धा इशारा होता. तर इकडे मराठवाड्यात तर पाहिलं तर जालना, हिंगोली, परभणी, बीड या जिल्ह्यांना पावसाचा ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच हलक्या वाऱ्यासह पाऊस पडेल. तर इकडे चंद्रपूरमध्ये तर ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे इथे सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या गडगडासह पाऊस पडू शकतो व त्याचबरोबर गारपीट पण होऊ शकते. गडचिरोलीमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे तिथे सुद्धा जोरदार पाऊस असा होऊ शकतो. विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांना जवळजवळ आपल्याला इथे पावसाचा इशारा पाहायला मिळतोय. मराठवाड्यात जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जालना या भागांमध्ये पावसाचा इशारा आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणातील सगळ्या पट्ट्याला पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये सुद्धा पावसाचा ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच या भागात सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. जवळजवळ बुलढाणा, अकोला, वाशिम सोडलं तर या ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. 6 आणि 7 तारखेला कसा पाऊस असेल ते देखील बघूया. इकडे गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांना देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट 6 व 7 तारखेला बघायला मिळतोय. तसेच सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव या सर्व उत्तर महाराष्ट्राचा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे, तसेच मराठवाड्यातील काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे. तसेच 7 तारखेला जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये फार पाऊस कमी होऊन 7 तारखेला आपल्याला या बाकीच्या सगळ्या पट्ट्यामध्ये म्हणजेच विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला 7 तारखेला पाऊस हा पाहायला मिळतो आहे. म्हणजेच पुढचे 4 ते 5 दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाची शक्यता असणार आहे. खास करून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पाऊस असणार आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस येऊ शकतो, विजांच्या कडकडासह होऊ शकतो. काही भागांमध्ये तर गारपिटीचा सुद्धा होऊ शकते. त्यामुळे सगळ्यांनी ही दक्षता घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.